त्यात राष्ट्रवादी पक्षाचा कोणताही रोल नाही आहे. त्या दोन्ही पक्षांनी एकत्रित येऊन जो निर्णय केलेला आहे तो आघाडीने जाहीर केलेला आहे. त्यानंतर ते दोन पक्ष चर्चा करतायत की नाही याची मला माहिती नाही. माझं सगळं लक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 लोकसभा मतदारसंघात आहे आणि त्यासाठी पूर्ण वेळ देऊन मी काम करतोय. नाही, आता काय आहे की शरद पवार साहेबांचा बद्दल गैरसमज पसरवणे हा शेवटचा प्रयत्न समोर आमच्या विरोधी पक्षाच्याकडून होतोय आणि शरद पवार एवढे तेल लावलेले आहेत पैलवान की असे कुणाला हाताला लागणार नाहीत आणि 100% मला खात्री आहे की कधीही त्यांची भेट झाली आहे की नाही मला माहीत नाही, पण त्याचा परिणाम त्यांच्या निर्णयात कुठं दिसला का? कधीच नाही.
आशिष शेलार बोलून गेले बारामतीतनं सुनेत्रा पवार पडणार म्हणून.
त्यांची अंतर्गत माहिती असेल, तशी चुकून बोललेली नसतील, त्यांची अंतर्गत माहिती असेल, त्यामुळे ते हां ते आता काय आहे, ते मुंबईतले आहेत त्यामुळं त्यांना इकडच्या भाषेत म्हणजे हां
ते पण संपर्कात आहेत का तुमच्या?
काय माहिती आता ते दादा आमचे त्या गोटात गेलेले आहेत, त्यांना कोण हितशत्रू त्यांचे आहेत त्या बाजूला हे त्यांना हळूहळू अनुभव येत असेल.
किती किती जागा आता तुम्ही भाषणात सांगितलं?
सात ठिकाणी तर आमचे उमेदवार फार चांगले आहेत. 2-3 मतदारसंघातले अजून आमच्याकडं रिपोर्ट्स नाही आलेले, पण महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जाईल तिथं उत्तम प्रतिसाद आहे.
On record.
लोकसभेसाठी या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील उभे आहेत. उत्तम जानकर यांनी पूर्ण पाठिंबा त्यांना दिलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तम जानकर साहेबांची उभा राहण्याची इच्छा आहे, त्यासाठी राष्ट्रवादीकडून ते उभे राहू शकतील. त्यांना ज्या चॉईस आहे त्यांचा, त्यांनी उभा राहतील. त्या ठिकाणी या मतदारसंघाचा आमदार मला आमच्या पक्षाला पाठिंबा देणार पाहिजेत, त्यामुळं उत्तम जानकर या ठिकाणी उमेदवारी लढतील आणि ते लढत असतील तर त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही सगळे द्यायचं असं ठरवलेलं आहे.
धनगर समाज.
ही धक्कादायक बातमी आहे. निकाल काय लागला आहे, कोणत्या मेरिटवर लागला आहे हे अभ्यास केला पाहिजे. पण सरकारला, की महाराष्ट्र सरकारला सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकवण्यात अपयश आलेलं आहे आणि त्याचा दोष हा महाराष्ट्र सरकारकडेच जातो असं मला वाटतं.
संजय.
मी या दोघांचंही अभिनंदन करेन. महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम मोहिते पाटील परिवाराने आणि उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांनी केलेलं आहे. पवार साहेबांनी या दोघांना एकत्रित करण्यासाठी विशेष भूमिका बजावलेली आहे आणि म्हणून आज माढा मतदारसंघ पूर्ण सुरक्षित झालेला आहे. आजच या उमेदवारांना विजयी घोषित करायला हरकत नाही, एवढं चांगलं वातावरण या मतदारसंघात झालेलं आहे.
ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करायची हालचाली आता भाषणात आले, काय प्रकार आहे ना असं हे कशा?
मला माहीत नाही, यांनी भाषण केलं त्याला दुजोरा मी दिला की असं.